मन मंदिरा गजर भक्तीचा.
तुम्ही नक्कीच जय म्हणाला ऐका, वाक्य नीट ऐका, मोबाईलमध्ये घेऊन जावा, डोक्यात ठेवा. सूर्य जर उगवला नसता आकाशाचा रंगच कळाला नसता. सूर्य जर उगवला नसता आकाशाचा रंगच कळाला नसता. या धर्मामध्ये, या मातीमध्ये राजा शिवाजी धर्मवीर संभाजी जन्माले नसते, हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, तुळजा भवानी माता की. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. आजच आपली शिवजयंती साजरी झाली महाराज, आजच. म्हणून संस्कार महत्वाचे. आता ऐका, 14 वर्षाच्या मुलावर कसे संस्कार झाले, विषय निघाला म्हणून सांगतो तुम्हाला. आपल्या पोरांच्या बुद्ध्या काम देती नाही महाराज, संस्कार नसल्यामुळे बुद्ध्या काम देती नाही. 14 वर्षाच्या पोरांनी काय निकाल दिला ऐका, ताल द्या पवाड्याचा. या राष्ट्रामध्ये अशा दोन माता झाल्या, त्या मातांनी जर हे दोन रत्न जन्माला घातले नसते आजची परिस्थिती काही वेगळी असती. आई जगदंबेच्या कृपा आशीर्वादेन जिजाऊ आई साहेबांच्या पोटी तुळजा भवानीच्या कृपा आशीर्वादाने 19 फेब्रुवारीला एक रत्न जन्माला आलं. शिवाई देवीच्या कृपा आशीर्वादाने झालेलं मूल म्हणून त्याचं नाव शिवाजी असं ठेवलं. वय वर्ष 14. प्रकार काय झाला ऐका. संस्कार कसे असावे? संस्कार हे रक्तात असावे लागतात, आचरणात असावे लागतात. एक दिवस प्रकार काय झाला ऐका माय बापाओ, अंतकरणाचे कान देऊन ऐका. 14 वर्षाच्या मुलाची बुद्धी काय असते. जिजाऊ आई साहेब आई जगदंबेची पूजा अर्चा करून सदरेवर आल्या. सदरेवर आल्यानंतर गावचा एक वयस्कर व्यक्ती फाटक्या धोत्रातला, फाटक्या वस्त्रातला धापा टाकत सदरेवर आला. सदरेवर आल्यानंतर धापा टाकत आला, प्रचंड घामाच्या धारा निघतायत. आई साहेबांना प्रणाम केला आणि रडायला लागला. आई साहेब मला न्याय पाहिजे, आई साहेब मला न्याय पाहिजे, आई साहेब मला जगायचं नाही, आई साहेब मला जगायचं नाही, मी जगू तर का जगू आई साहेब, मी मरू तर का मरू आई साहेब.
मला एक तर न्याय द्या, नाही तर मला मृत्यूदंड द्या आई साहेब. दादा दादा त्रागा करू नका, हे स्त्रींचं राज्य आहे, तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल. काय झालंय ते तर सांगा. आई साहेब, आई साहेब, माझी एकुलती एक कन्या तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं आई साहेब, तिला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं. दुष्काळ पडला आई साहेब, गावच्या पाणवठ्यावर माझी एकुलती एक कन्या पाणी आणण्यासाठी गेली आणि गावचा गुजर पाटील याची वक्र दृष्टी माझ्या एकुलता एका मुलीवर पडली आई साहेब. त्यांनी तिला उचलून नेलं आई साहेब, उचलून नेलं. अनन्वित अत्याचार केले आई साहेब. आणि गरीबाला इज्जत ही अतिशय प्रिय असते आई साहेब. सांगा आई साहेब, आई साहेब सांगा, मी जगू तर का जगू आणि मी मरू तर का मरू आई साहेब, का मरू? हे ऐकल्यानंतर आई साहेबाच्या तळपायाची आग मस्तकाला गेली, हाताच्या मुठी आवळल्या गेला. क्षणात सैनिकांना सांगितलं, आत्ताच्या आत्ता त्या गुजर पाटलाला साखळ दंडाने बांधून सदरेवर हजर करा. सैनिकांनी आज्ञेचं पालन केलं. गुजर पाटलाला साखळ दंडाने बांधून सदरेवर आणण्यात आलं. पंचकृषीचे लोक त्या सदरेवर गोळा झाले. स्त्रींच्या राज्यामध्ये बलात्कारासारखी घटना पहिल्यांदाच झाली. आई साहेब एका बाजूला बसल्यात, दुसऱ्या बाजूला 14 वर्षाचे बाळ राजे, मोठा मोठाले सरदार आहेत, पंच कमिटी आहे, प्रचंड गर्दी आहे. आई साहेबांनी सगळ्यांना सदरेवर सांगितलं, न्याय नक्कीच मिळेल, परंतु या खटल्याचा न्याय निवाडा बाळराजे करतील. सगळ्यांच्या भुवया उंचवल्या गेल्या. वा, मोठमोठाले सरदार आणि पंच लोक आपापसात कुजबुजायला लागले. अरे हे 14 वर्षाचं पोरग ज्याच्या होटावर अजून मिसरुड सुद्धा फुटलं नाही आणि बलात्कारासारख्या घटनेचा काय निकाल देणार? परंतु माय बापा हो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, असा शिवपुत्र हरिभक्त माळकरी मृदंगाचार्य गायनाचार्य शिवभक्त हरिभक्त घरात जन्माला यायला बापाकडच्या 42 पिढ्या आणि आईकडच्या 42 पिढ्याचं पुण्य असावं लागतं. तेव्हा घरामध्ये पराक्रमी हरिभक्त जन्माला येत असतो. त्यावेळेस बाळराजांनी आपल्या जन्मदात्या मातेला वंदन केलं, तुळजा भवानीची मनोमन प्रार्थना केली आणि 14 वर्षाच्या पोराने निकाल दिला.
ऐका, अंतकरणाचे कान देऊन ऐका. बाळराजांनी सांगितलं, या गुजर पाटलाचे दोन पाय तोडा, दोन हात तोडा, याचा चौरंग करा आणि गावच्या विशीवर नेऊन ठेवा. निकाल संपला मायबाप. सगळ्यांनी आनंदाने टाळ्या वाजवल्या, आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी जिजाऊ आई साहेबांनी बाळराजांना विचारलं, राजे तुम्ही काय विचार करून याचा चौरंग बनवला? तुम्ही ठरवलं असतं याला सुळावं देऊ शकला असला, याला मृत्यूदंड दिला का दिला नाही? आई साहेब, याला जर मृत्यूदंड दिला असता हा कायमचा मेला असता. मी याचा चौरंग यासाठी केला, जेव्हा जेव्हा या श्रींच्या राज्यामध्ये माझ्या माता भगिनीकडे वक्रदृष्टीनं कोणाची पाहण्याची इच्छा झाली त्यांना हा चौरंग गुजर पाटील दिसेल आणि त्याला वाटेल की माझं या चौरंगी शरीराची अवस्था कशामुळे झाली. तो कायमचा मरण्यापेक्षा रोज मरेल आणि माझ्या माता भगिनीविषयी वाईट विचार कधीही कोणाच्या मनामध्ये येणार नाही, म्हणून मी याचा चौरंग केला. छान निर्णय दिला. म्हणून या कीर्तनाच्या माध्यमातून मी सरकारला एक विनंती करतो, तुम्ही आई तुळजा भवानीचं नाव घेऊन सत्तेत आलात, तुम्ही राजे शिवाजीचं नाव घेऊन सत्तेत आलात, सत्ता तुमच्याकडे, गल्ली ते दिल्ली शासन तुमचे, तुम्ही कायद्यात बदल करा. तुम्हाला जर का वाटत असेल या महाराष्ट्राच्या मातीमध्ये माझ्या आई माता भगिनीची विटंबना होऊ नये म्हणून प्रत्येक तालुक्यामध्ये या गुजर पाटलासारखा एक एक चौरंग बनवा. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात अशी घटनाच घडणार नाही. म्हणून त्या शिवराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही जन्माला आले आहोत, म्हणून तुमचं आमचं भाग्य उजळलंय. ऐका आता स्वामी भक्ती. मग असा राजा, त्या राजाच्या शब्दासाठी तानाजी मालुसरेनं सांगितलं, राजा आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. तानाजीनं बलिदान दिलं तेव्हा राजे म्हटले गड आला पण सिंह गेला. दुसरं बलिदान सांगितलं, राजे जोपर्यंत तोफांचे आवाज माझ्या कानी येत नाही तोपर्यंत हा बाजी एकाही गनिमाला एक इंच सुद्धा पाऊल पुढं जाऊ देणार नाही. या राष्ट्रातले आपण माणसं आहोत. मग याला म्हटलं जातं स्वामी भक्ती, याला म्हटलं जातं स्वामी निष्ठा. स्वामी निष्ठा माझ्या धर्मवीर संभाजी राजाची, स्वामी निष्ठा माझ्या महाराणा प्रतापाची, स्वामी निष्ठा माझ्या राणी लक्ष्मीबाईची. म्हणून तुम्हाला स्वामी निष्ठा जर पाहायची असली इतिहासाची पानं नक्कीच वाचली पाहिजे. म्हणून एक वाक्य सांगून जातो, एक वाक्य सांगून जातो, जी माणसं रोज पाण्याने अंघोळ करतात, पाण्याने, ती रोज वस्त्र बदलतात, आणि जी माणसं घामाने अंघोळ करतात ती इतिहास घडवतात. तो इतिहास घडवला माझ्या छत्रपती शिवाजी राजानं, तो इतिहास घडवला राणी लक्ष्मीबाईनं, तो इतिहास घडवला माझ्या ज्ञानोबा तुकोबारायाने. आणि याचं प्रथम चरणात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात,
स्वामी का गुरु भक्ती, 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 स्वामी का गुरु भक्ती. हो स्वामी का गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, स्वामी का गुरु भक्ती, पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती. हे जी विष्णूची महापूजा, हे जी विष्णूची महापूजा.
मन मंदिरा गजर भक्तीचा.